विचार करा, एखादी व्यक्ती प्रचंड शारीरिक वेदना सहन करते, पण तरीही तिच्या चेहऱ्यावर अथांग आनंद आणि शांती आहे. हे कसं शक्य आहे? आज आपण अशाच एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत, प्रेमानंदजी महाराज. त्यांच्या आयुष्यातला हाच विरोधाभास आपल्याला खरंच अचंबित करून सोडतो. तर मग प्रश्न पडतो की एक असाध्य आजाराशी लढणारी व्यक्ती इतक्या शांतपणे हसू कशी शकते? याचं उत्तर शोधण्यासाठी ना आपल्याला त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा प्रवास पाहावा लागेल आणि याची सुरुवात आपण त्यांच्याच एका खूप महत्त्वाच्या वाक्याने करूया.
बघा, या एका वाक्यात त्यांच्या संपूर्ण आयुष्याचं तत्वज्ञान दडलंय. त्यांची जी शांती आहे ना, ती वेदना नाहीत म्हणून नाहीये, तर ती येतीये मन आणि शरीर यांना वेगळं बघण्याच्या क्षमतेतून, एका खोल आध्यात्मिक समर्पणातून. पण ही अवस्था त्यांनी मिळवली कशी? चला, एकदम सुरुवातीपासून जाणून घेऊया.
प्रेमानंदजी महाराज होण्याआधी ते होते अनिरुद्ध कुमार पांडे. ही गोष्ट आहे एका अशा मुलाची ज्याने एका मोठ्या ध्येयासाठी अगदी लहान वयातच आपलं घरदार सोडून दिलं.
त्यांचा जन्म एका धार्मिक कुटुंबात झाला होता, जिथे संन्यासाची परंपरा होतीच. पण विचार करा, अवघ्या 5व्या वर्षीच त्यांचं मन गीता आणि रामायणात रमू लागलं होतं. आणि मग वयाच्या फक्त 13व्या वर्षी एका रात्री पहाटे 3 वाजता देवाला शोधण्याच्या तीव्र इच्छेने ते घर सोडून निघाले. विशेष म्हणजे त्यांच्या खिशात एक पैसाही नव्हता आणि पुढे काय करायचं याची कोणतीही योजना नव्हती.
घर सोडल्यानंतर त्यांचा प्रवास त्यांना घेऊन गेला पवित्र नगरी काशीमध्ये आणि इथेच गंगेच्या काठी त्यांच्या साधनेची आणि त्यांच्या श्रद्धेची खरी कसोटी लागणार होती. जरा कल्पना करून बघा, गंगेचा काठ आहे, एक पिंपळाचं झाड आणि त्याखाली एक तरुण साधक तासनतास ध्यानात बसलाय. अनेक दिवस फक्त गंगेचं पाणी पिऊन काढतोय. हो, काशीमधलं त्यांचं आयुष्य अगदी असंच होतं, कठोर तपश्चर्या आणि साधनेला पूर्णपणे वाहिलेलं.
त्यांची जी दिनचर्या होती ना, ती खरंच अविश्वसनीय होती. बघा, सूर्योदयाच्या आधी गंगेत स्नान, मग पिंपळाच्या झाडाखाली तासनतास ध्यान आणि दिवसातून फक्त 10-15 मिनिटं भिक्षा मागायची. जर अन्न नाही मिळालं तर गंगेचं पाणी पिऊन आपली भक्ती तशीच सुरू ठेवायची. अनेकदा तर कित्येक दिवस अन्नाशिवाय जायचे. इतकंच नाही, त्यांचे वडील त्यांना शोधत तिथे पोचले, पण त्यांचा तो दृढनिश्चय पाहून त्यांनीही त्यांना त्यांच्या मार्गावर पुढे जाऊ दिलं.
काशीमध्ये इतकी कठोर तपश्चर्या केल्यानंतर त्यांच्या आयुष्यात एक असं वळण आलं ज्याने त्यांच्या साधनेची दिशाच पूर्णपणे बदलून टाकली. त्यांचा प्रवास आता सुरू झाला वृंदावनाच्या दिशेने आणि हा त्यांच्या आयुष्यातल्या भक्तीचा एक नवा अध्याय होता.
हे कसं घडलं? तर एका संताच्या सांगण्यावरून त्यांनी काशीमध्ये एक रासलीला पाहिली आणि ती पाहून ते इतके प्रभावित झाले की त्यांच्या मनात वृंदावनला जाण्याची तीव्र ओढ निर्माण झाली. वृंदावनात पोहोचल्यावर राधावल्लभ मंदिरात त्यांची भेट झाली श्री मोहित गोस्वामीजींशी.
त्यांनीच त्यांना शरणागती मंत्र दिला आणि पुढे त्यांची ओळख त्यांचे गुरु श्री गौरांगी शरणजी महाराजांशी करून दिली. आणि इथेच त्यांना सहचारी भाव या एका खास भक्ती प्रकारात दीक्षा मिळाली, ज्याने त्यांचं आयुष्यच बदलून टाकलं. आता हा सहचारी भाव म्हणजे नेमकं काय? तर हा एक असा भक्तीचा प्रकार आहे ज्यात भक्त स्वतःला राधाराणीची सखी म्हणजे जवळची मैत्रीण किंवा सेविका मानतो आणि या भावनेतूनच निस्वार्थपणे राधा आणि कृष्णाची सेवा करतो. हाच त्यांच्या संपूर्ण तत्वज्ञानाचा आणि भक्तीचा मूळ पाया आहे.
एक दोन नाही, तर तब्बल 10 वर्ष त्यांनी आपल्या गुरूंच्या सेवेत स्वतःला पूर्णपणे वाहून घेतलं आणि याच निस्वार्थ सेवेच्या काळात अनिरुद्ध कुमार पांडे यांचं रूपांतर झालं प्रेमानंदजी महाराजांमध्ये. पण त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी परीक्षा अजून बाकी होती. एक असं आव्हान समोर उभं ठाकलं जे फक्त त्यांच्या शरीरासाठी नाही, तर त्यांच्या श्रद्धेसाठीही एक मोठी कसोटी होती. एका बाजूला होतं अत्यंत कठोर शारीरिक वास्तव. वयाच्या 35व्या वर्षी निदान झालं की त्यांना पॉलिसिस्टिक किडनीचा आजार आहे. दोन्ही किडन्या पूर्णपणे निकामी झाल्या होत्या. डॉक्टरांनी तर सांगितलं होतं की फक्त 4-5 वर्ष शिल्लक आहेत आणि वेदना तर प्रचंड होत्या. पण दुसऱ्या बाजूला होता त्यांचा आध्यात्मिक प्रतिसाद. ते म्हणाले, हे शरीर माझं नाहीच, ते तर पहिल्या दिवसापासून देवाचं आहे. इतकंच नाही तर किडनी दानाच्या सगळ्या ऑफर्स त्यांनी नम्रपणे नाकारल्या. त्यांचं म्हणणं होतं, जेव्हा राधाराणीचा आशीर्वाद आहे तेव्हा आजार काय करणार? आणि हाच विश्वास त्यांच्या शांतीचा खरा स्रोत आहे.
बरं, इतक्या वेदना सहन करत असतानाही त्यांनी आपलं ज्ञान काही स्वतःपुरतं ठेवलं नाही. उलट त्यांनी ते वाटायला सुरुवात केली. चला तर मग पाहूया आजच्या आधुनिक जगात त्यांचा हा शुद्ध प्रेमाचा संदेश जगभरात कसा पोचतोय. त्यांचं जे कार्य आहे ते मुख्यत्वे 3 स्तंभावर उभं आहे. पहिला आहे सेवा. 2016मध्ये त्यांनी श्री हित राधा केली कुंज ट्रस्टची स्थापना केली, ज्यातून गरजू लोकांना मोफत अन्न आणि वैद्यकीय सेवा दिली जाते. दुसरा स्तंभ आहे सत्संग. त्यांचे रोजचे आध्यात्मिक प्रवचन सोशल मीडियामुळे जगभरातल्या लाखो लोकांपर्यंत पोहोचतात. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ म्हणजे भक्ती. राधाकृष्णावर शुद्ध प्रेम आणि समर्पण हा जीवनाचा उद्देश आहे, ही प्रेरणा ते देत.
आजकाल सोशल मीडियावर त्यांचे सत्संगाचे व्हिडिओ खूप व्हायरल होतात. त्यामुळेच सर्व स्तरांतील लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. अगदी विराट कोहली आणि अनुष्का शर्मा, the great Khali, Hema Malini यांच्यापासून ते अगदी RSS प्रमुख मोहन भागवत यांच्यापर्यंत अनेक मोठ्या व्यक्ती त्यांच्या मार्गदर्शनासाठी येतात. यावरूनच लक्षात येतं की त्यांचा जो सर्वसमावेशक संदेश आहे तो आजच्या काळातही किती महत्त्वाचा आणि समर्पक आहे.
तर मग आपण जिथून सुरुवात केली होती त्या प्रश्नाकडे पुन्हा येऊया. एखादी व्यक्ती इतक्या वेदनांमध्ये सुद्धा शांत कशी राहू शकते? याचं उत्तर त्यांच्याच शब्दात आहे. जीवनाचा एकमेव उद्देश प्रेम करणे आणि ईश्वराच्या चरणी समर्पित होणे हा आहे. राधाराणीचा आश्रय घ्या, सर्व काही ठीक होईल. हाच तो विश्वास आहे जो त्यांना वेदनांच्या पलीकडे घेऊन जातो आणि फक्त त्यांनाच नाही तर इतरांनाही आशेचा एक नवा मार्ग दाखवतो.